नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. ammi malvani या चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे. हे बघा, आज मी मस्त आपणास काजू आंबा कुल्फी करून दाखवणार आहे. चला तर त्यासाठी मी काय काय घेतले ते पाहूया. हे बघा, चार आंबे घेतले, त्याचा गर काढून घ्यायचा आहे. काजू आणि साखर घेतली आहे, जेवढी आपल्याला साखर लागेल त्याप्रमाणे साखर घ्यायची. पिस्ता हा सजावटीसाठी घेतलेला आहे क्रश करून, आणि दूध हे मी फुल क्रीम असं दूध घेतलेलं आहे. पातेल्यामध्ये घालण्यापूर्वी मी यामध्ये थोडंसं पाणी घालून घेतलं आणि मग दूध ओतून घेतलं. आता मला हे दूध गरम करत ठेवायचं आहे आणि आंब्याचा गर काढून घ्यायचा आहे आणि काजू आणि साखर बारीक करून घ्यायचं आहे. चला तर मग आपण करूया. हे बघा, दूध आपण गॅसवरती गरम करत ठेवलं आहे. तोपर्यंत काय करायचं, हा आंबा कापून आपल्याला त्याचा गर काढून घ्यायचा आहे. त्यासाठी आपण असे प्रकारे आंबे कापून घ्यायचे. आता आपल्याला आमरस करायचा नाही आहे, आपल्याला करायचं आहे आंबा काजू कुल्फी. त्यामुळे मस्त असं मिक्सरला आपण आता हे करून घेतलं तरी चालून जातं. हे बघा, अशा प्रकारे कट करून घ्यायचं. याने कसं कसं ना पटकन गर निघून येतो. हे बघा, कट केलं का असं चमच्याने हा गर काढून घ्यायचा आंब्याचा. आता मी अशा प्रकारे सर्व आंब्याचा गर काढून घेते. बघा, सालीसकट म्हणजे सालीचं मांस वगैरे पण सर्व निघून येतं. चमच्याची जरा कडा अशी व्यवस्थित पाहिजे, जाड नाही पाहिजे, पातळ पाहिजे, त्यामुळे गर हा सर्व निघून येतो. आता अशा प्रकारे मी चारी आंब्याचा गर काढून घेते. हे बघा, चला आपण हा आधी आंब्याचा गर काढून घेऊया सर्व. हे बघा, आता मी हा आंब्याचा गर काढून घेतलेला आहे. तर आपल्याला हा मिक्सरमधून बारीक करून घ्यायचा आहे. आता हे मी मिक्सरमध्ये घालून घेते. आपण जसं आंब्याचा आता गर मिक्सरमधून बारीक करून घेणार आहे, दूध गरम करत ठेवलं आहे. तर आता आपल्याला साखर आणि बदाम हे म्हणजे सॉरी काजू ह्याची पावडर करून घ्यायची आहे. हे बघा, हे मी अर्धी वाटी साखर घेतली आहे. तुम्हाला आवडेल त्यानुसार गोडीने तुम्ही साखर घेऊ शकता. हे बघा, आता हे काजू आणि साखर आपण पावडर करून घेऊया. हे बघा, काजू साखरेची पावडर आपली झालेली आहे. आंब्याचा गर पण तयार करून झालेला आहे. तर आता आपण दूध दूध गरम करत ठेवलं आहे तिथे जाऊया. हे बघा, आता आपण हे दुसऱ्या बाजूला दूध असं गरम करत ठेवलेलं, छान अशी उकळी येऊन व्यवस्थित असं दूध होत आलं आहे आणि थोडंफार आता दूध हे कमी झालेलं आहे. आता हे दूध कमी झाल्यावर त्यामध्ये मी ही काजू आणि साखरची जी पावडर केलेली आहे ना ती घालून घेते. तर आपण ह्यामध्ये ती पावडर घालून घेऊया.
हे बघा, आता ह्यामध्ये ही काजूची पावडर केलेली आहे ती आपण मी घालून घेतली. साखर पण छान विरघळू द्यायची, काजू पण त्यामध्ये छान शिजले जातात. आणि हे आपल्याला थंड झाल्यावरतीच आपल्याला ह्यामध्ये आंब्याचा गर घालून घ्यायचा.
हे बघा.
हे बघा, असं छान शिजलं गेलं आहे आणि बाजूची साय वगैरे आपली ही सगळी दुधात घालून मोडून घ्यायची आणि व्यवस्थित असं ढवळून घ्यायचं. आणि थंड झाल्यावर आता आपल्याला ह्यामध्ये आंब्याचा गर घालून घ्यायचा आहे. गरम असताना अजिबात घालायचा नाही, थंड झाल्यावरच घालायचा. चला आपण हे आता थंड होऊ देऊया.
हे बघा, आता आपलं हे दूध थंड झालं आहे आणि बघा किती घट्टपणा आला आहे. ही जी आता मलाई झाली आहे ती पण आपण आता ह्यामध्ये मोडून घेऊया. तुम्हाला मलाई जर नको असली तर तुम्ही मिक्सरमध्ये हे परत एकदा फिरवून घेऊ शकता, पण मलईदार रबडीवाली काजू आंबा कुल्फी खूप छान लागते. आता हे दूध थंड झालं आहे आणि किती घट्ट झालं आहे ते बघा, मस्त असं घट्ट होतं. काजूची पावडर, साखर पावडर करून टाकली आहे की. आणि आपल्याला आता ह्यामध्ये थोडीशी मी वेलची घालते, त्याने जरा थोडा असा छान असा सुगंध येतो. पहिला आधी आपण हा आंब्याचा जो गर करून घेतला आहे मिक्सरमधून तो आधी ह्यामध्ये आता घालून घेऊया. हे बघा, मस्त असा आंब्याला कलर पण छान आहे, गोडी पण छान आहे. आणि हा गाव हा पण गावचाच आंबा आहे. तर आंबे थोडे राहिले तर दोन दोन चार गावचे आंब्याचे मस्त असे दोन चार प्रकारचे पदार्थ केलेत मी. हे बघा, आता आंब्याचा गर घालून घेतला आहे आणि मी वेलची पावडर ही कुटून घेतली आहे, ती पण आता आपण घातल घालून घेतली आहे. तर आपल्याला हे सर्व छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. तुम्ही मिक्सरवर फिरवून घेतलात तरी चालेल, पण अशा प्रकारे केलं तर खूप छान होतं. कुल्फीमध्ये तुम्हाला आंब्याचे तुकडे जर वे वेगळे घालायचे असतील अजून तरी घालून घेऊ शकता. आता हे मी सर्व व्यवस्थित असं एकजीव करून घेते. एकाच डायरेक्शननी बघा आपण असं सर्व एकजीव करून घेतलं. कलर पण बघा किती छान आला आणि खूप छान लागतं. हे बघा, आता मस्त असं आपण एकजीव करून घेतलं आहे. सुगंध पण भारी येतो आहे वेलची पावडर टाकल्याने. आता आपल्याला हे जे सर्व साहित्य आहे ते पण ह्यामध्ये घ्यायचं आहे. आणि आपल्याला तुम तुमच्याकडे कसे ग्लास असतील किंवा मटका टाईप काय असेल त्यामध्ये, किंवा पेपर कप असतात ना त्यामध्ये जरी घालून घेतली तरी कुल्फी छान होते. माझ्याकडे थोडंसं आहे आईस्क्रीमचे आपलं घेतलेलं होतं ते, पण मला असं मटकासारखं करायला ना कुल्फी खूप छान आवडते. तशा प्रकारे मी पहिली करून दाखवते. हे बघा, हे चहाचे कप असतात ना ते मटक्यासारखेच आहेत, ह्याच्यामध्ये कुल्फी खायला खूप छान लागते. हे बघा, आता यामध्ये आपण घालून घेऊया. बघा किती मस्त अशी जाड झाली आहे बघा.
काजूनी ना छान असते लागते कुल्फी. हे बघा, आणि ह्यावरती आपल्याला हे असं कवर करून घ्यायचं आहे, असं घट्ट करून घ्यायचं आहे जेणेकरून कुल्फी व्यवस्थित जमते. किंवा आपल्याकडे प्लास्टिकचा कागद असतो ना, तो लावून असं रबर लावला तरी चालेल. आता ही मी ॲल्युमिनियम फूल आहे ना ती घेतली आहे, तर आपण व्यवस्थित अजून एक मी कप भरून घेते अशाच प्रकारे. हे बघा किती घट्ट आहे तो बघा, मस्त असं कुल्फी लागते आणि सुगंध एवढा भारी येतोय ना, काय सांगू तुम्हाला. हे बघा असं घट्ट बसतं, असं प्लास्टिकपेक्षा ह्यानी कसं मस्त घट्ट राहतं. हे बघा, आणि आता माझ्याकडे असं कुल्फीचं कोन आहे ते मी ह्यामध्ये घालून घेते, प्लास्टिकवाला. आपल्याकडे स्टीलचा ग्लास असला ना तरी पण त्यामध्ये तुम्ही केलं ना तरी चालतं. आता हे मी सर्व भरून घेते ह्यामध्ये. हे बघा, आता आपण हे आईस्क्रीमचे कोन भरून घेतले तर असं आपलं ठेवून घ्यायचं आणि फ्रीजरमध्ये ठेवायचं. एक छोटंसं आहे म्हणून मी मटका कुल्फी करते, ती मला खायला खूप छान लागते. अजून आपण मटक्यामध्ये असं म्हणजे त्या कपामध्ये भरून घ्यायचं राहिलेलं ते. बघा एक लिटर दुधामध्ये पण भरपूर कुल्फी होऊन जाते. हे बघा, आता आपण बाकीचे सर्व हे जे कप आहेत ते भरून घेतले, म्हणजे आपण मटका कुल्फी करतो असंच समजायचं. आणि अशा प्रकारे हे माझे चहाचे कप आहे मटक्यासारखे दिसणारे. त्यामध्ये आता मी थोडंसं मस्त असं काजू, बदाम आणि पिस्ता आणि आपलं त्रुटी फुटी घालते. ही त्रुटी फुटी मी घरात बनवलेली आहे कलिंगडपासून ती आहे, आणि ती आपण घालून घ्यायची. बाकीचे दोन असे प्लेन ठेवले, बाकी यामध्ये घालायचं खाताना खूप, आणि हे असं ह्यामध्ये भिजले भिजले जाणार आणि खायला खूप छान लागणार. आता आपण ह्याला ॲल्युमिनियम कॉईल लावून घेऊ. हे बघा, अशा प्रकारे आता आपण हे लावून घेऊया. तर हे सर्वाला मी लावून घेते. हे बघा, आता आपण हे फ्रीजरमध्ये ठेवून घेऊया आणि सकाळी भेटूया. हे बघा, आता आपण हे रात्रभर कुल्फी फ्रीजरमध्ये ठेवलेली छान अशी सेट झालेली आहे. आता यावरील कवर काढून घेते आणि हे जे कोन आहे ते दोन मिनटं सेकंद असं पाण्यात ठेवले ना तरी छान त्यातली कुल्फी निघून जाते आणि एक नंबर अशी आंबा काजू कुल्फी तयार झालेली आहे. आपण पण अशा प्रकारे नक्की कुल्फी करा, मटक्यामध्ये करा किंवा कोनामध्ये करा, कुल्फी छानच होते, खूप छान झालेली आहे.
हे बघा मंडळी, आपली मस्त अशी कोनामधली ही कुल्फी तयार झाली आहे. आपले म्हणजे मी मी चहाचे कप असतात ते कपासारखेच असतात, मटक्यासारखेच असतात, त्यामध्ये पण ही छान अशी कुल्फी तयार झालेली आहे आणि एक नंबर लागते. मी खाऊन दाखवते.
एक नंबर अशी मस्त अशी आंबा कुल्फी तयार झालेली आहे मंडळी. नक्की आपण अशा प्रकारे करा, खूप छान लागते. आंब्याचा सीझन चालू आहे, तर अशा प्रकारे मुलांना घरातल्या घरात कुल्फ्या छान होतात आणि भरपूर होतात केल्या तर. हीच कुल्फी तुम्ही बाहेर जा गे गेलात खा घ्यायला तर भरपूर महाग मिळते, त्यामुळे घरातल्या घरात अशा छान अशा तुम्ही मुलांना कुल्फ्या करा. अजून सुट्टी संपलेली नाही आणि आंबा अजूनपर्यंत संपलेला नाही आहे, त्याच्यामुळे छान अशा आपल्या हे बघा, म्हणजे मी सध्या गावचे आंबे होते त्याच्या कुल्फ्या केलेल्या आहे. विकत बाजारात भरपूर आंबे मिळतात. छान अशा कुल्फ्या नक्की करा. हे बघा मंडळी, मी छान अशी आपणास आंबा काजू कुल्फी करून दाखवलेली आहे. अशाच नवनवीन रेसिपी किंवा इतर व्हिडिओसहित मी आपणास भेटतच राहीन. आपण माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आता इथेच थांबते. मस्त खा, स्वस्थ राहा. आपण माझे व्हिडिओ पूर्ण पाहता त्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद.